गुढीपाडवा मराठी माहिती. गुढीपाडवा हा मराठी सणामध्ये अत्यंत महत्त्वाचा सण मानला जातो. गुढीपाडव्याला काही प्रदेशामध्ये उगादी असेही म्हटले जाते. गुढीपाडवा हा चैत्र महिन्याच्या पहिल्या दिवशी संपूर्ण महाराष्ट्रात मराठी नवीन वर्ष म्हणून उत्साहात साजरा केला जातो. नवीन वर्षाची सुरुवात म्हणून साजरा केला जाणारा हा हिंदू सणाबद्दल माहिती जाणून घेऊया. गुढीपाडव्याचं महत्त्व आणि इतिहास. गुढीपाडव्याला सांस्कृतिक आणि ऐतिहासिक महत्त्व आहे. या दिवसापासून शेतकरी आपल्या शेतात नांगरणी करून व बिया पेरून कृषी हंगामाची सुरुवात करतात. पाडवा म्हणजे प्रतिपदा तिथी आणि गुढी म्हणजे समृद्धी आणि विजयाचं प्रतीक आहे. गुढीपाडव्याच्या दिवशी घराघरात विजयाचं प्रतीक म्हणून गुढी उभारली जाते.
या दिवसाला अत्यंत शुभ बनवले ते म्हणजे पौराणिक कथेनुसार ब्रह्मदेवाने याच दिवशी ब्रह्मांडाची निर्मिती केली होती.
या चैत्र महिन्यापासून वसंत ऋतूची सुरुवात होते, ज्यामध्ये सर्व झाडांना नवीन पालवी येते, सर्व झाडांना सुंदर फुले येतात, आंब्याला नवीन मोहर येते. या सर्व नवीन घडलेल्या नैसर्गिक बदलाचा स्वागत करण्यासाठी हा गुढीपाडव्याचा सण साजरा केला जातो. गुढीपाडव्याशी संबंधित विधी आणि परंपरा. गुढीपाडव्याची मुख्य विधी म्हणजे गुढी उभारणे आहे. या दिवशी बांबूच्या काठीच्या वरच्या बाजूला धुवून पुसून वरून रेशमी कापड किंवा साडी बांधली जाते. त्यानंतर त्या गाठीवर कडुलिंबाची पानं, साखरेची गाठी आणि सुंदर हाराने सजवले जाते. ही गुढी जिथे उभारायची असते त्या जागेला स्वच्छ करून पाटावर गुढी ठेवून बाहेर गॅलरी किंवा खिडकीत मध्ये बांधली जाते. या दिवशी सर्वजण आपले घर स्वच्छ करून छानपणे सजवतात. सर्वजण नवीन कपडे घालतात, देवाजवळ प्रार्थना करतात आणि आपल्या नातेवाईकांना, मित्र मैत्रिणींना भेटवस्तू किंवा मिठाई देऊन सण साजरा करतात.